ज्या वसंतदादांनी या सांगलीचं नाव साता समुद्र पार नेलं, सांगली म्हणले की दिल्ली हलायची, सांगली म्हणलं की वसंतदादा आठवायचे, लोकांना आपला नेता वाटायचा. राज्यपाल झाले तर जयपूरला फिरायला गेलं तर कुणीही राजभवनावर जायचं, असा आपला वाटणारा नेता त्यांच्या पुढच्या पिढीला गेल्या तीस वर्षात त्रास देण्याची भूमिका कोणी घेतली? आणि नुसता त्रास नाही, घर उद्ध्वस्त करायची भूमिका त्यांनी घेतली. मागच्या वेळेला त्यांनी एक भाषण केलं, त्यांनी सांगितलं माझ्या निवडणुकीला जे उभा राहतात माझ्या विरोधात ते पुढच्या पाच वर्षांतर माझ्या स्टेजवर असतात. इतका अहमपणा, इतक्या पद्धतीचा अहमपणा, अहंकार हा जर महाभारतात कुणाला असेल तर ती मी नाव सांगत नाही, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे त्याचं काय झालं. इतका अहमपणा, इतका अहंकार योग्य नाही आहे. अरे तुम्ही त्या लोकांची घरं उद्ध्वस्त करता. मी ज्या आरोग्य क्षेत्रात काम करतो त्या आरोग्याचं मंदिर उद्ध्वस्त करायचा प्रयत्न या व्यक्तीने केला, ज्या स्वर्गीय संभाजी आप्पा पवारांनी त्यांना आपल्या खांद्यावर घेऊन स्टेशन चौकामध्ये ज्यांना तुंगाच्या पलीकडं सांगलीवाले येऊ देत नव्हता तुम्ही, त्या सगळ्यांना गप बसवून एकाच माणसानं त्यांना आपल्या खांद्यावर घेऊन त्यांची मिरवणूक सांगलीमध्ये काढली. त्या स्वर्गीय आप्पांचाही कारखाना तुम्ही हडप करताना मागं पुढं पाहिलं नाही. ही कसली वृत्ती आहे, कसली प्रवृत्ती आहे? या प्रवृत्तीला विरोध करण्याची आवश्यकता आहे, या वृत्तीला विरोध करण्याची आवश्यकता आहे.